हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. श्लोक क्रमांक 25 वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. धूमो रात्री तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसं ज्योतिः योगी प्राप्य निवर्तते. भाषांतर: धूर रात्र कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायनामध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. म्हणजे तो स्वर्गात जातो. चंद्रलोक हा स्वर्गाचा भाग आहे आणि त्याला स्वर्गलोकात काही काळ राहतो आहे आणि मग पृथ्वीवर त्याला पुन्हा भौतिक देह धारण करायला लागतो, पुन्हा जन्म घ्यायला लागतो.
आपण बघितलं की भगवान श्रीकृष्णांनी 23व्या श्लोकात सांगितलं, मी 23 भाषांतर वाचते आहे. हे भरतश्रेष्ठा अर्जुना, आता ज्या वेगवेगळ्या काळी म्हणजे वेळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही याचे मी तुला वर्णन करतो. या भौतिक जगतात त्याला पुन्हा यावं लागतं की नाही, कसं त्याचं देह तो सोडतो आहे, तर कुठच्या वेळी सोडतोय, त्याचा परिणाम काय होतो ते सांगतो आहे. आणि 24व्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं की जे परब्रह्माला जाणतात ते, असे जे योगी आहेत ते अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभक्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. तर असा हा परब्रह्माला जाणणारा योगी आहे, तो जर देह सोडतो आहे तर मग त्याचा प्रवास कसा कसा होतो आणि तो परब्रह्माची प्राप्ती करतो, त्याला या भौतिक जगतात परतून यावं लागत नाही. मात्र आता 25व्या श्लोकात भगवंत म्हणतायत की जो धूमो म्हणजे धूर, धूर असताना रात्री, रात्री म्हणजे रात्रीच्या समयी, मग तथा कृष्ण, कृष्ण पक्ष, तर पौर्णिमा झाली आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून कृष्ण पक्ष सुरू होतो. षण्मासा, हा, आणि हा कृष्ण पक्ष आहे तो अमावास्येला संपतो, तर त्या काळामध्ये. दुसरा आहे षट मासा. षट म्हणजे 6, मासा म्हणजे महिने. दक्षिण अयनम म्हणजे सूर्य आहे तो दक्षिण दिशेला वळतो आहे तेव्हा. आत्ताच आपण जून महिना आपला पूर्ण झाला आहे, तर जून महिन्यात 22 तारखेला सूर्याने दक्षिण दिशेला उगवायला सुरुवात केली. तर दक्षिण दिशेला काय सूर्याचं भ्रमण सुरू झालं. तर पुढे काय म्हटलं आहे दुसऱ्या ओळीत, तत्र चांद्रमासम, चांद्रमसम. तर चांद्रमसम म्हणजे चंद्रलोक. जसं आपण जाणतो की स्वर्गलोकात वेगवेगळ्या देवतांचे लोक आहेत, देवता राहतात तिकडे. आता चंद्राचं निवासस्थान आहे, त्याला चंद्रलोक असं म्हणतात. ज्योतिही, ज्योतिही म्हणजे काय, असा हा प्रकाश आहे तिथे तो योगी प्राप्य निवर्तते. तर असा योगी जेव्हा चंद्रलोकात जातो तेव्हा काय आहे, ते चंद्रलोक प्राप्त झालाय तर तिथून तो निवर्तते, पुन्हा त्याला या जगात काय म्हटलं जातं, पृथ्वीवर जन्म घ्यावा लागतो, तो परत येतो. तर आपण 8.3 हा जो श्लोक वाचला होता त्यात छांदोग्य उपनिषदातलं सगळं वर्णन जाणलं होतं की जो व्यक्ती आहे तो स्वर्गलोकात जातो, चंद्रलोकात जातो, काही काळ तिथे तो राहतो आहे. तर कशा रीतीने जातो आहे त्याचं वर्णन कसं होतं की पृथ्वीवर हा जीव आहे, त्यांनी भौतिक शरीर धारण केलंय मनुष्याचं, आणि तो इथे वैदिक शास्त्रानुसार वेद अध्ययन करतो, काही यज्ञ करतो, वेदात सांगितल्यानुसार पुण्य गोळा करतो आणि त्या यज्ञाच्या जोरावर म्हणजे त्या पुण्यफळावर तो स्वर्गात येतो. स्वर्गात आहे आलेला चंद्रलोकात तो येतो, देवलोकातलं म्हणजे देवतांचं तो शरीर प्राप्त करतो आणि भरपूर उपभोग घेतो. त्याच्या पुण्य जितके आहेत तेवढं त्याला उपभोग मिळतो. आता त्याचा पुण्याचा साठा संपला आहे तर त्याला आता पृथ्वीवर पुन्हा परत यायचं आहे. तर मग तो काय करतो, स्वर्गात गेलेला जो जीव आहे त्याला तिकडच्या देवता आहेत त्या पृथ्वीवर पाठवतात. तर तो जीव आहे तो पाऊस पडतोय आकाशातनं, तर त्या पावसाच्या ढगातनं पाऊस पडतोय, तर त्या पावसाच्या पाण्याच्या माध्यमातून तो जीव आहे तो पृथ्वीवर येतो. जमिनीत पाणी ते जातं आणि बीज म्हणून तो जीव आहे तो जमिनीमध्ये रुजतो आणि आता त्या बीजाचं धान्य रोप झालं आहे, धान्य बनलं आहे. ते धान्य आहे ते एक पुरुष खातो. म्हणजे काय आहे, धान्याच्या रूपात तो जीव आहे तो पुरुषाच्या शरीरात प्रवेश करतो. खाल्लेल्या अन्नाचं वीर्य बनतं पुरुषाच्या शरीरात. तर आता तो जीव आहे तो वीर्याच्या रूपात स्त्रीच्या शरीरात प्रवेश करतो. तर मातेच्या गर्भात आता हा जीव गेलेला आहे, तर योग्य तितका काळ तो तिथे राहतो आणि मग त्या जीवाला नवीन शरीर या पृथ्वीवर प्राप्त होतं. तर अशी ही या जीवाची काय आहे प्रवास आहे. जेव्हा तो चंद्रलोकात जातो तेव्हा पुन्हा परत या जगतात येतो. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 8.25 श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात आवृत्तीच्या पथाचे वर्णन करतात. तर हा जो जीव आहे तो आवृत्ती म्हणजे काय, पुन्हा तो इथे परत येतो याचं वर्णन केलेलं आहे. तर जे जे वर्णन केलं आहे की धुमो, रात्री, कृष्णपक्ष, षण्मासा, दक्षिणायन, तर या अशा काळात मृत्यू झाला तर तो जीव आहे तो या भौतिक जगतातील उच्च लोकामध्ये काही काळ राहतो आणि मग परत तो पृथ्वीवर शरीर प्राप्त करतो, नवीन देह प्राप्त करतो. तर छांदोग्य उपनिषदामध्ये सांगितलं आहे की जे गृहस्थ यज्ञ, समाजसेवा आणि दान करतात ते गृहस्थ त्यांच्या मृत्यूनंतर धूम नावाच्या देवतेकडे जातात. तर असा हा व्यक्ती आहे, गृहस्थ जीवन जगला आहे, त्या जीवनात त्यांनी वैदिक शास्त्रानुसार यज्ञ केले आहेत, समाजसेवा केले आहे, दान धर्म केला आहे आणि अशा व्यक्तींचा मृत्यू झाला आहे तेव्हा ते कुठे जातात? धूम नावाच्या देवतेकडे जातात. धूम म्हणजे धुराची देवता. तिथून आता आपण 24व्या श्लोकात पण वाचलं होतं, जसं श्रील बलदेव विद्याभूषण यांनी समजावलं होतं की हा जो जीव आहे तो त्याच्या जीव म्हणजे जीवाने देह सोडला आहे, त्याच्यानंतर त्या वेळेची जी देवता आहे, ज्या क्षणी देह सोडला आहे त्या वेळेची, त्या क्षणाची जी देवता आहे ती त्या जीवाला घेऊन पुढच्या प्रवासाला जाते आणि पुढच्या देवतेकडे सोपवते. तर इथे कसं आहे या 25व्या श्लोकात, आता या गृहस्थाने, या जीवाने देह सोडला आहे, मग तो पहिले धूम नावाच्या देवतेकडे जातो आणि तिथे पुढे तो तिथून जीव आहे तो, शब्द आहेत बघा 25व्या श्लोकाच्या पहिल्या ओळीचे, दुसरा शब्द आहे रात्री, म्हणजे तो रात्रीच्या देवतेकडे जातो. म्हणजे धूम नावाची देवता आहे ती रात्रीच्या देवतेकडे ह्या जीवाला सोपवते. नंतर तो जीव आहे तो कृष्ण पक्षाच्या देवतेकडे, कृष्ण पक्ष जो आहे त्याच्या देवतेकडे सोपवला जातो. मग ती देवता आहे कृष्ण पक्षाची देवता, ती पुढे लिहिलं आहे इथे षण्मासा दक्षिणायनम, तर त्या देवतेला षण्मासा दक्षिणायन या देवतेकडे सोपवलं जातं. पण जसं आपण बघितलं होतं 24व्या श्लोकामध्ये की असा हा जो जीव आहे तो, तसं आपण वाचलं होतं, आपण जर 24वा श्लोक बघितला तर वाचा, जे परब्रह्माला जाणतात ते जेव्हा देह सोडतायत तेव्हा काय आहे, अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, तर असा त्याचा प्रवास आहे. पहिले अग्निदेवतेची, अग्निदेव आहे तो त्याची काय म्हणतो कस्टडी घेतो, ताब्यात घेतो आणि मग त्याला प्रकाशामध्ये देतो. प्रकाश देवता त्याला दिवसाच्या शुभक्षणी म्हणजे दिवसाच्या देवताकडे देतो. मग त्या जीवाला शुक्ल पक्षाकडे, शुक्ल पक्षाच्या देवतेकडे दिलं जातं. नंतर उत्तरायण या देवतेकडे त्याला दिलं जातं. मग तो चंद्र देवतेकडे जातो, नंतर विद्युत देवतेकडे जातो, असा करत तो पुढे जातो. तर उत्तरायणाच्या देवतेकडे गेल्यानंतर त्याला वर्ष म्हणजे आपण म्हणतो ना 12 महिन्याचं वर्ष असतं, त्या देवतेकडे जायला मिळतं आणि मग त्याचा वरचा प्रवास सुरू होतो. पण ह्या 25व्या श्लोकाच्या बाबतीत सांगितलं आहे की असा हा जो जीव आहे तो जेव्हा षण्मासा दक्षिणायन देवतेकडे जातो तेव्हा त्या जीवाला वर्षची देवता आहे तिथे त्याला पोहोचता येत नाही. वर्षाची देवता म्हणजे 12 महिन्याचं एक वर्ष, ते वर्ष असतं, त्याची एक देवता असते, तिथपर्यंत तो जीव पोहोचू शकत नाही. मग काय होतं, तो जो जीव आहे तो षण्मासा दक्षिणायनाच्या देवतेकडून पितृलोकात जातो, पितरलोक असतो तिथे तो जातो. तिथून त्या जीवाला आकाश मार्गाने पुढे सोमराजाकडे पाठवले जाते. सोमराजा म्हणजे चंद्रलोक, सोम म्हणजे चंद्र, चंद्रलोकात त्याला पाठवलं जातं. तर चंद्रलोकात जेव्हा हा जीव प्रवेश करतो आहे तेव्हा त्याला देवतेचं शरीर प्राप्त होतं. तो जीव स्वर्गलोकात सुख उपभोगतो. चंद्रलोक म्हणजे हा स्वर्गलोकाचाच भाग आहे. तिथे सुख उपभोगल्यानंतर असा जो जीव आहे तो पावसाच्या माध्यमातून पृथ्वीवर परततो. तर हे सगळं छांदोग्य उपनिषद 5.10.3 ते 5 या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे, असं श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात. <clears throat> तर या श्लोकाचं तात्पर्य वाचूया आपण. श्रीमद भागवताच्या तिसऱ्या स्कंधामध्ये कपिल मुनी सांगतात की या भूतलावर जे सकाम कर्म करण्यामध्ये आणि यज्ञ करण्यामध्ये निपुण आहेत त्यांना मृत्यूनंतर चंद्रलोकाची प्राप्ती होते. तर कर्मकांड करतो आहे तो व्यक्ती, तर त्याला काय होतं? पुण्य मिळतं. तर कसं कर्मकांड करतो आहे तो, आपण वाचलं की तो वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार काही यज्ञ करतो आहे, काही दान देतो आहे, समाजात सेवा करतो आहे, तर त्याद्वारे काय आहे, त्याला पुण्य प्राप्त होतं. आणि असा व्यक्ती आहे त्यांना मृत्यूनंतर चंद्रलोकाची प्राप्ती होते, म्हणजेच तो स्वर्गात जातो. असे उन्नत जीव चंद्रावर साधारणपणे 10,000 वर्षे देवतांच्या गणनेनुसार वास्तव्य करतात. तर देवतांच्या मोजण्यानुसार हा जीव आहे तो 10,000 वर्षे तिथे जगतो. म्हणजे देवतांची गणना, आपली गणना नाही, देवतांच्या गणनेनुसार तो एवढा काळ जगतो. आपलं जे एक वर्ष असतं म्हणजे देवतांचा एक दिवस असतो. तर प्रचंड प्रमाणात तो देवतांच्या काय म्हणतात देवलोकात तो राहतो, वास्तव्य करतो आणि सोमरस पान करून जीवनाचा उपभोग घेतात. असा हा जीव आहे तो स्वर्गामध्ये भरपूर सुख प्राप्त करतो, जीवनाचा उपभोग घेतो. कालांतराने ते जीव आहेत ते पृथ्वीवर परत येतात. तर कायम स्वर्गलोकात ह्या पृथ्वीवरून गेलेल्या जीवाला राहता येत नाही. पुण्य संपलं की त्याला स्वर्गलोक आहे, चंद्रलोक आहे, तो सोडावा लागतो आणि पृथ्वीवर परत यायला लागतं. <clears throat> याचा अर्थ असा होतो की स्थूल इंद्रियांना दृश्य नसले तरी चंद्रलोकावर असे उच्चतर श्रेणीचे जीव निवास करतात. तर आपल्याला इथे बसून काही चंद्र दिसतो आहे, तर चंद्रावर कोण राहत आहेत, तिथे कसं राहणीमान आहे, तिथे किती आनंद, इंद्रिय उपभोग आहेत, हे काही आपल्याला इथून दिसू शकत नाही. पण म्हणजे स्थूल इंद्रियांना आपल्याला दिसू शकत नाही, पण चंद्रलोकावर उच्चतर श्रेणीचे जीव निवास करतात असं सगळं वैदिक शास्त्रात लिहिलेलं आहे. आणि आपण आता छांदोग्य उपनिषदात वाचलं की तिथे जातो जीव आणि भरपूर इंद्रिय उपभोग घेतो आणि नंतर तो पावसाद्वारे परत पृथ्वीवर येतो. तर असा हा जीव आहे, त्याचा प्रवास आहे. म्हणून इथे म्हटलंय कालांतराने ते जीव पृथ्वीवर परत येतात. <clears throat> आणि असा ह्याचा अर्थ आहे की चंद्रलोकावर उच्चतर श्रेणीचे जीव निवास करतात. तर आपण जसे आहोत, आपण सामान्य जीव आहोत, म्हणजे आपण इथे आपलं जसं शरीर आहे ते अतिशय सामान्य आहे. पण जर देवलोकातलं, चंद्रलोकावरचं जर आपण शरीर बघितलं तर अतिशय तेजस्वी आहे, अतिशय म्हणजे मजबूत आहे, इंद्रिय उपभोग घेऊ शकणारं आहे खूप सारं. तिकडच्या स्वर्गवासी देवतांना घाम येत नाही वगैरे. तर आपल्या इकडच्या सारखं जसं कष्टमय जीवन आहे तसं तिथे जीवन नाही आहे. भरपूर साऱ्या उच्चतर अशा सुखसुविधा आहेत, असं सगळं वैदिक शास्त्रात वर्णन केलेलं आहे. तर आपला हा 25वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.